पोलीस कशाला? आपला महाराष्ट्रातला बेरोजगारीचा लढा. बरं, आता मला एक सांगा, तुम्हाला सरकार काही देईल वाटते का आजच्या तारखेत? काही आशा उगा एखाद्याला तर वाटते? काही देईल वाटते का? कोणाला वाटत असलं तर त्यांना हात वरी करा. उगा असं काही करू नका, सरकार लय चांगला आहे, देवगुणी माणूस आहे, देवा भाऊ आपल्याला असं कुठं वाऱ्यावर सोडतात का, आजच 11 महिन्याचा कार्यकाळ देतील, असं कुणाला जर वाटत असलं तर त्यांनी हातवरी करा. वाटते का? मग जर सरकार जर आपल्याला दिलं गेलं, जे मागून मिळत नाही ते कसं घ्यावं लागेल?
झगडून
हिसकावून घ्यावं लागेल का नाही? मग हिसकावून घेण्यासाठी आपली ताकद वाढवावं लागेल का नाही? मग लढा लढायला तयार आहो का? आपण एक कटिबद्ध आराखडा तयार करू.
तालुका लेवलला
आपले आपले कामधंदे करत करत आता आपण गावाकडे गेल्यानंतर भागते भुटकी लंगोट सही
5 महिने आहे, 5 महिने घेऊन घ्यायचं.
ते 5 महिन्याचं जॉईनिंग करून घ्या, नाहीतर नग म्हणून बस चाल. तस तुम्ही तेवढे हुशार आहो, मी घेऊ नका बी म्हटलं तर आधी जॉईनिंग घेतली असती,
नाही नाही घेत नाही.
नाही का? नाही ना?
आता आलेले त्यांनी तरी पण घेतले नाही.
बर, तर तुम्ही
30 एप्रिल पर्यंत घेऊ शकता. 30
जॉईनिंग करून घ्या, 5 महिन्याची जॉईनिंग करून घ्या.
त्यालाच कामाला लावू आपण
आणि निर्विकारला विचारतो, भैया कसं करायचं सांग बरं जरा, उभा टाकून सांग, तुझ्या मनावर चलायचंय का मंत्रालयावर चलायचंय का?
गेट पर्यंत.
अरे भाई हम नहीं, आपण मिलके सब करेंगे.
चला
आता आपल्याला गोविंदरावनं काय सांगितले, आपलं प्रथमेशनं सांगितले की पहिली सीट माझी. आता आपण या सरकारचा निषेध म्हणून आपण काय करायचं, जेल भरो करू. गुपचूप घरला निघून जाण्यापेक्षा जेलमध्ये जाऊ ना, जेलमध्ये जाऊन आपण मग जेव्हा सोडेल तेव्हा जाऊ, जेल तरी भरू.
गोण्या
कोण कोण आहे तयार सांगा बरं जेल भरायला. एक इकडे इकडे लावा, इकडे घ्या, दोन्ही हात वरी करा. कुणा कुणाला जेलमध्ये जायचंय? भारत माता की वंदे वंदे.
वंदे. म्हणजे जवळपास जेल भरायला सगळे तयार आहोत, बरोबर आहे? आम्हाला कायमस्वरूपी रोजगार न दिल्याच्या निषेधात आज आपण जेलमध्ये जाऊ.
गुन्हे बिन्हे दाखल होते.
आपलं ठरलं प्रथमेश, पुन्हा नंतर जी गाड्यात बसताना पळू पळू जातात सीएसटी ला. हा
लाईव्ह उद्या, हे पण लाईव्ह उद्या.
होय, नाहीतर सीएसटी ला जाताल नाही ना?
बसा बसा बसा, खाली बसा,
राज्य शासनाचं
खाली बसा, खाली बसा,
बसा बसा अजून वेळ आहे. राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी आपणाला आज जेल भरायची आहे.
बसा बसा, खाली बसा.
या गोष्टीवर आपला हा ठराव आपण पास केला. हा ठराव पास आहे, त्यांनी टाळ्या वाजवून हा ठराव पास करा. आणि यानंतर आपण या लढ्यामध्ये महाराष्ट्राचा जो हा लढा आहे 36 जिल्ह्याचा, त्या 36 जिल्ह्याच्या लढ्यासाठी मी लवकरच मुंबईमध्ये एक कार्यालय करतो. म्हणजे सगळ्या 36 जिल्ह्याच्या लोकांना भेटण्यासाठीची वेळ. जेल भरून म्हणलं की उठलेत काय? अरे भैया तिकडले कुठे गेलो? आताच नाही रे बेटा.